Ahilyanagar RTOमध्ये खाजगी लोकांचा धिंगाणा, पत्रकार परिषदेत उघड. अहिल्यानगर RTOमध्ये सावळा गोंधळ. मोटार वाहन कायद्यानुसार फिटनेस एका दिवसात द्यायचा नियम आहे, पण नगर परिवहन कार्यालयात तो 4 ते 5 दिवस लांबवला जातो. खाजगी लोकांकडून तपासणी करून वाहनधारकांना त्रास दिला जातो. स्टार रिमार्क मारून रोख वसुली केली जाते, असा आरोप आहे. फिटनेस उशिरा मिळाल्याने वाहनधारकांचा व्यवसाय ठप्प होतो. इनबिल्ट स्पीड गव्हर्नर असूनही नव्याने बसवायला लावले जाते. लक्झरी बस असोसिएशनचे अध्यक्ष हनुमंत दारकुडे यांनी पत्रकार परिषदेत वरिष्ठ अधिकाऱ्यांवर ठोस आरोप केले.
ची मागणी अशी आहे, अहिल्यानगर परिवहन कार्यालयात फिटनेसबाबत खूप गोंधळ चालू आहे. फिटनेससाठी कर्मचाऱ्यांच्या नेमणुका नाहीत. किती गाड्या आल्या, किती किती फिटनेस झाले याच्या नोंदवह्या नसतात. फक्त एक निरीक्षक असतो आणि तोच त्या गाड्या पासिंग करतो, काय काय नाही. तर त्या पासिंग करताना त्याच्यावर ज्या अपॉइंटमेंट स्लिपवर असतात त्याच्यावर रिमार्क मारले जातात आणि ते रिमार्क फक्त जी फॉर्म मिळण्यासाठीच मारले जातात आणि त्याच्यामुळे वाहन मालकांची अडवणूक केली जाते. ज्या वाहनांना इनबिल्ट स्पीड गव्हर्नर आहेत अशाही वाहनांना 16 अंकी स्पीड गव्हर्नर पाहिजे अशी मागणी केली जाते. लोक गाड्या पासिंगसाठी पहाटे 5 वाजल्यापासून वाहन चालक नंबरला उभे असतात, पण इन्स्पेक्टर तपासणी अधिकारी हा दुपारी 12-1 नंतर येतात आणि त्यांच्या मनमानीप्रमाणे काम करतात. याच्यावर वरिष्ठ अधिकारी कोणतंही नियंत्रण ठेवत नाहीत. ह्या फिटनेससाठी अहिल्यानगरमध्ये खाजगी व्यक्तींची नेमणुका केलेली आता जे अपॉइंटमेंट स्लिपवर मारलेले जे काही स्टार येतात ते सगळे स्टारचे पैसे यांनीच गोळा करायचे. ज्या वाहनांना स्पीड गव्हर्नर आहेत बी अशा बी वाहनांना 16 अंकाची विनाकारण अट घातली जाते. तेच वाहनं महाराष्ट्रातील इतर सगळ्या ठिकाणी फिटनेस केले जातात, पण नगरमध्ये विनाकारण अडवणूक केली जाते. महाराष्ट्रात सगळ्या परिवहन कार्यालयात फिटनेससाठी स्वतंत्र खिडकी असते आणि हे सदरचे फिटनेस शासकीय कर्मचारी देतात, परंतु नगरमध्ये तशा प्रकारची कोणतीही खिडकी उपलब्ध नाही. तरी प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना विनंती आहे का बा ह्या फिटनेससाठी खाजगी लोकांऐवजी शासकीय कर्मचाऱ्याची नेमणूक करा, स्वतंत्र खिडकी तयार करा आणि त्या खिडकीतूनच लोकांचे फिटनेस होऊ द्या. त्या लोकांचे स्पीड गव्हर्नर, VLTD व्यवस्थित चेक करा. पूर्वी सप्टेंबर 2017 पासून अहिल्यानगरमध्ये हस्तलिखित वाहनाची नोंदणी होत होती, त्यानंतर ती ऑनलाईन सुरू झाली. पूर्वीचे वाहनांचा बॅकलॉग मारताना यांनी व्यवस्थित बॅकलॉग मारला नाही. फिटनेस स्लिपवर प्लॅटफॉर्म शब्द येतो, त्या प्लॅटफॉर्म शब्दाचा गैरफायदा घेऊन की तुमची गाडी बॉक्स बॉडी नाही, एक्सक्लुझिव्ह वाहनं नाही, अशा ट्रेलर नाही, अशा गोष्टी नसल्यामुळं त्या ज्या वाहनांचा प्लॅटफॉर्म शब्द येतो त्या वाहनाला 5,000 10,000 असे रिमार्क स्टार मारले जातात आणि त्याची पठाणी वसुली नगरमध्ये केली जाते. याबाबत साहेबांना विनंती आहे का तुम्ही शासकीय कर्मचारी नेमा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या हातात वाहन मालकांचे पेपर जाऊ द्या, यांना वाहनांचं नियंत्रण ठेवा. ड्रिंक अँड ड्रायव्हिंगच्या केसेस फक्त नागरिकावर केले जातात, परंतु अधिकाऱ्यांनी ड्रिंक अँड ड्रायव्हिंग करून तपासणी केल्यास कोणतीही कारवाई नगरमध्ये केली जात नाही आणि तसे प्रकार नगरमध्ये घडण्यास सुरुवात झालेली आहे. परिवहन अधिकाऱ्यांना विनंती आहे, फिटनेससाठी नेमलेल्या खाजगी व्यक्ती ह्या कोणत्या अधिकारात नेमल्या गेल्या, यांना अँटी करप्शन किंवा इतर कोणाचीही भीती नाही, ते मनमानी पद्धतीने वसुली करतात. तपासणी अधिकाऱ्यांच्या अधिकारात ते वसुली करतात, पठाणी वसुली करतात. त्याचा वाहन चालकांना, वाहन मालकांना, बस मालकांना त्याचा त्रास होतो. त्यांच्याऐवजी ते बंद करून शासकीय कर्मचाऱ्यांची नेमणूक करा, अन्यथा तशी कारवाई न झाल्यास परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांना निवेदन देण्यात येईल किंवा नगरमध्ये RTO ऑफिसमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बस मालक, बस चालक, ट्रक मालक, ट्रेलर मालक यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपाचा मोर्चा कार्यालयात दाखल होईल, याची प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी त्यांना विनंती आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.